लवकरच शारदीय नवरात्रीला सुरुवात होते आणि ह्या सुरू होणाऱ्या नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर नवरात्रीमध्ये आपण उपवास करत असतो, नऊ दिवसाचा उपवास असतो बऱ्याच जणांचा. तर हा उपवास आपण करतो, पण त्यासोबत काही नियम असतात. आपण जर उपवास करत असेल तर त्याचं पालन अवश्य झालं पाहिजे, तरच आपण जो उपवास करतो किंवा एखादं व्रत करतो तर त्याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. तर कोणते नियम आहेत ते आपल्याला पाळायचे आहेत आणि कोणत्या चुका आहेत ते आपल्याला करायच्या नाहीत. तर अगदी सविस्तर व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर नवरात्रीत महत्त्वाचा नियम म्हणजे सात्विक आहार आपल्याला घ्यायचा असतो, म्हणजेच कांदा, लसूण, मांसाहार आणि मद्य, तामसिक पदार्थाचं सेवन आपल्याला टाळायचं असतं. तर उपवास जर आपण करत असेल तर तो आपल्याला मध्येच सोडायचा नसतो आणि एकदा उपवास नऊ दिवसाचा सुरू केला तर तो त्याला कधी खंड पडू द्यायचा नसतो. आणि जर तसं झालं तर तुम्हाला उप देवीची क्षमा मागायची असते आणि मगच तो उपवास सोडायचा असतो. तर या काळात आपल्याला शुद्धता आणि पावित्र्य राखणं तेवढं ते सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. तर आपल्याला नवरात्रीच्या ह्या नऊ दिवसात सुरुवात, तुम्ही उपवास करत असाल नसाल तरीसुद्धा नवरात्रीत मांस, कांदा, लसूण, मद्य याचं सेवन टाळायचं आहे आणि सात्विक अन्नच आपल्याला या दिवसात ग्रहण करायचं आहे. केवळ शुद्ध आणि सात्विक अन्नच खायचं असतं, जसं की फळं, सुकामेवा, उपवासाचे पदार्थ. आणि उपवास नवरात्रीचा उपवासमध्ये सोडणं टाळायचं असतं. आणि अत्यंत गरजेनुसार देवीच्या जर तुम्हाला काही कारणास्तव तो सोडावाच लागला तर देवीची क्षम चरणी क्षमा मागूनच हा उपवास सोडायचा असतो. तर या दिवसात मन आणि शरीर दोन्हीसुद्धा श शुद्ध ठेवण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. आणि या नऊ दिवसात शक्य असल्यास नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी एक लहान मुलीला तुम्ही जेवू घालू शकता, तिला फळ देऊ शकता. तसंच जमलं तर अष्टमीला, नवमीला तुम्ही नऊ कुमारिकांना जेवू घाल घालू शकता, तर ते खूप शुभ मानलं जातं. तर Navratri हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक आहे, त्यामुळं सकारात्मक विचार ठेवायचे आहेत, पॉझिटिव्ह विचार आपल्याला ठेवायचे आहेत आणि त्यामुळं आपल्या भोवतीचं वातावरणसुद्धा पॉझिटिव्ह राहतं. हा उत्सव दैवी स्त्रीत्वाचा आदर व सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. त्यामुळं समानतेचा संदेश किंवा स्त्रियांचा सन्मान आपल्याला करायचा आहे. कोणत्याही स्त्रीचा अपमान होईल असं आपल्याला वागायचं नाही. तर या सणात आपल्याला पर्यावरणाची शुद्धता राखण्यावर सुद्धा भर दिला पाहिजे. त्यामुळं पर्यावरणाची काळजी घेणंसुद्धा महत्त्वाचं आहे, कारण हा कृषी परंपरेला सुद्धा सु धरून हा सण साजरा केला जातो.
तर ज्या महिला उपवास करतात त्यांनी या काळामध्ये नख कापणं, केस कट करणं तर ह्या गोष्टीसुद्धा करायच्या नाहीत. तुम्ही उपवास करत असाल नसाल तरी सगळ्यांनी हा नियम पाळू शकता. तुम्हाला हे कामं करायचे असतील तर आधी तुम्ही करून घेऊ शकता. नवरात्रीच्या नऊ दिवसात तुम्हाला हा नियम पाळायचा आहे. त्यासोबत जे लोक उपवास करतात त्यांनी बरेच जण चप्पल घालत नाही, म्हणजे चामड्याच्या वस्तू त्याचा वापर टाळतात, जसं की बेल्ट आला, पर्स आल्या आणि चप्पल आली. आता ज्यांना शक्य होतं आहे त्यांनी चप्पलचा त्याग करू शकतात, पण हे सगळ्यांनाच शक्य होत नाही. पण आता तुम्हाला जेवढं नियम पाळता येतात आणि पाळणं गरजेचं आहे तेवढं नियम तुम्ही पाळू शकता. शेवटी तुमची श्रद्धा महत्त्वाची असते आणि आपल्याकडे पूर्वीपासून जे परंपरा चालत आलेले आहे त्यानुसार आपण म्हणजे सात्विक जेवण आलं, नऊ दिवस उपवास करणं आलं, या दिवसात कुणाशी भांडण तंटा होईल असं वागायचं नसतं किंवा घरात विनाकारण वाद होतील असंही वागायचं नसतं. नवरात्रीच्या पावन दिवसात माता दुर्गेच्या नऊ विविध रूपांची भक्तिभावाने पूजा केली जाते आणि मातेची विधिवत आणि मनोभावे पूजा केली तर आपल्या मनोकामना पूर्ण होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी येते अशी आपल्याकडे मान्यता आहे. तर नवरात्रीचे व्रत करताना ह्या गोष्टी तुम्ही नक्कीच कटाक्षाने पाळायला हव्यात. आणि त्याचबरोबर जर तुम्ही सप्तमी, अष्टमी किंवा नवमी तिथीला नवरात्रीचे व्रत सोडले तर उपवासाचे उद्यापन करून नऊ किंवा सात कुमार कुमारिका मुलींची पूजा करून त्यांना भेट देऊन त्यांचा निरोप घ्यायचा असतो. असं केल्याने उपवासाचे संपूर्ण फळ आपल्याला मिळते असं आपल्याकडे मानलं जातं आणि कुमारिकांना या दिवसात जेवू घालणं फार महत्त्वाचं असतं. तर ज्यांना शक्य होतं त्यांनी तरी अवश्य कुमारिकांना जेवू घालावं. तसेच नवरात्र हा देवी दुर्गेला समर्पित केलेला नऊ रात्रींचा हिंदू सण आहे, जो वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक आहे. तर या काळात देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते, कारण तिने महिषासूर राक्षसाचा वध केला होता. आणि नवरात्र हा आध्यात्मिक शुद्धीकरणाचा काळसुद्धा आहे, जिथं लोक प्रार्थना करतात, उपवास करतात आणि देवीच्या शक्तीचे स्मरण करतात. तर नवरात्र या शब्दाचा अर्थच असा होतो की नऊ रात्री, आणि हा सण नऊ दिवस आणि नऊ रात्री साजरा केला जातो. तर या उत्सवामध्ये देवी दुर्गेच्या नऊ विविध रूपांची पूजा केली जाते आणि हे दैवी स्त्रीत्वाचा आदर करण्याचा उत्सवसुद्धा आहे. तर बघा, पौराणिक कथेनुसार महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी देवीने हे रूप धारण केलं होतं आणि त्या तिच्या या विजयाचा उत्सव म्हणून नवरात्र साजरे केले जाते. आणि हा सण अंधारावर प्रकाशाचा आणि वाईट शक्तींवर चांगल्या शक्तींच्या विजयाचं प्रतीक आहे. तर नवरात्र हा एक आध्यात्मिक शुद्धीकरणाचा काळ मानला जातो, जिथं लोक उपवास आणि प्रार्थना करून आंतरिक शक्तीवर चिंतन करतात. तर हा उत्सव शक्ती, धैर्य आणि संरक्षणाचे प्रतीक असलेल्या देवीच्या शक्तीचे स्मरण करण्याचा काळ आहे.
तर काही ठिकाणी नवरात्र हा प्राचीन काळापासून चालत आलेला एक कृषीविषयक लोकउत्सव देखील आहे. तर अशा प्रकारे नवरात्र हा धार्मिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण असलेल्या असलेला सण आहे, जो स्त्री शक्ती आणि वाईटावर चांगल्याचा विजयाचं प्रतीक असतं. तर नवरात्रीत आपण घटस्थापना करतो, त्यासोबत अखंड दिवा लावत असतो. तर अखंड दिवा म्हणजे नवरात्रीसारख्या शुभ प्रसंगी न विझवता सतत तेवत ठेवली जाणारी ज्योत, जी कुटुंबाची प्रगती, सुख समृद्धी आणि देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लावली जाते. तर या दिव्यासाठी गाईचे तूप किंवा इतर तेल वापरलं जातं. तो न विझण्यासाठी वातीची दिशा योग्य ठेवणं आणि त्याची विशेष काळजी घेणंसुद्धा आपल्याला महत्त्वाचं असतं. अखंड ज्योत तेवत ठेवणं हे अत्यंत शुभ आणि पवित्र मानलं जातं. तर या दिव्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि कुटुंबाच्या प्रगतीला हातभार लागतो असं सुद्धा मानलं जातं. तर अखंड दिवा लावल्याने दुर्गा मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि इच्छित फळसुद्धा आपल्याला मिळतं. तर साधारणपणे अखंड दिव्यासाठी गाईचे तूप वापरले जाते, पण ते नसल्यास इतर कोणतेही तूप किंवा तेल तुम्ही वापरू शकता. दिव्याची वात योग्य प्रकारे तयारी करावी तयार करावी लागते, जी की सव्वा हात असते. ती जशी की ती आपल्याला नऊ दिवस तरी तेवत ठेवायची असते आणि दिवा विझू नये म्हणून वातीची दिशासुद्धा आपल्याला व्यवस्थित ठेवायची असते. कापसाची वात वापरली जात असल्यास त्यात ओ ओंकार काढणे हे दिवा न विझण्यासाठी उपाय आहेत. तर अखंड दिवा लावताना आपल्याला बऱ्याच चुका असतात, त्या टाळायच्या असतात. तर अखंड दिवा कसा लावावा, अष्टदल कमळ कसं काढावं आणि अखंड दिवा विझू नये म्हणून त्यात अशी कोणती वस्तू आपल्याला टाकायची आहे जेणेकरून आपला दिवा विझणार नाही, आणि दिव्याला जर काजळी आली असेल तर ती कशी काढावी आणि काजळी काढताना जर दिवा विझला तर परत तो दिवा कसा लावावा म्हणजे आपला दिवा नेहमीच अखंड राहील, त्यामध्ये खंड पडणार नाही. तर याबद्दलची पण पूर्ण सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हा केव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होतील तर ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या फॅमिलीसोबत शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.